सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आजचा विषय असा आहे की दिपाली झालेली नाराज. दिपाली का नाराज आहे ते मी तुम्हाला दाखवतो. का दिपाली कशी बसली नाराज होऊन. आता काय झालंय विचारतो समोर समोर की काय झालंय आणि काहून एवढी नाराज आहे आणि बारीक चारा केलाय. तर मॅडम काय एवढं नाराज आहेत आज?
होय, तुम्हाला माहित नाही का?
हा, मला काय माहिती काहून नाराज आहे.
माझे पेपर चालू इथं.
कितीचे पेपर चालू आहेत तुझे?
बी कॉम सेकंड इयरचे.
आवाज लय बारीक आहे, जरा मोठा. भाकर खाल्ली का नाही? हा
सेकंड बी कॉम सेकंड इयरचे पेपर चालू इथं.
हा बरं, तू म, बारावी किती म्हणजे किती वेळ साली झाली तुझी बारावी?
अठरा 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 एकोणीस.
बरं, अठरा एकोणीसला तुझी बारावी झाली. अठरा ते एकोणीसला दीपालीची बारावी झाली. तर मग ह्या गोष्टी लक्षात धरा, अठरा एकोणीस आता चाललंय चोवीस पंचवीस. आणि तू किती किती वर्षाला आहे तू?
हम्म?
कॉमर्सला पहिलं वर्ष आणि दुसरं वर्ष. मग एवढ्या दिवस काय भात खाल्ला का?
दुसऱ्या वर्षी गेलेच नाही मध्ये मी.
पण पेपरला का नाही? आज पेपर आहेत, मग का नाही गेली पेपरला?
आज पेपरला आता जाय परिस्थितीच नाही ना जायची पेपरला.
हा, आणि इथून माग परिस्थिती तवा का नाही गेली?
वा
एक नंबरची मूर्ख व्यक्ती आहे असं म्हणलं हरकत नाही.
गा बसा
तोंडावर बोललं राग येतो. आता मी सांगतो, आता तिला नाही नाही असून द्या ना, थोडं कळलं बी पाहिजे. म्हणजे आपण असं का म्हणतो, मी असं का म्हणतो तुम्हाला सांगतो.
गा बसा.
तर अं, किती दिवस झाले? दोन हजार पंचवीस, दोन हजार अठराला तिचं अठरा एकोणीसला कंप्लीट झाली ती बारावी. त्याच्यानंतर पंधरावी काढायची, म्हणजे तीन वर्ष तर निघायला पाहिजे ती.
फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतलं.
हां हां
हा, आणि फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतलं आणि पेपर दिले तीन का चार आहे ना.
हां
आणि माझं दुखायला लागलं, मला टायफॉईड झालता झालता का नाही, मग मला जामखेडला ऍडमिट केलं.
हां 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 हां
आणि मग तिथून पुढं मग ते दोन पेपर संपले की तिसऱ्या पेपरलाच मला तसं झालतं.
हां
मग ती ते तिथून पुढं पेपरच नाही दिले. मग तसंच मागं टाकलं, ते मागच गेलं मग नाही का मग.
हा, मागं टाकलं तर मागच गेलं.
हम्म
आणि मग बघ आता अठराला एकोणीसला मागं गेलं, वीसला मागं गेलं, एकवीस.
हम्म. मग तुम्ही त्याच्या ऍडमिशन घे कुठं मानलात
म्हणजे मी मी म्हणलं म्हणून शिकायचे का तुला? आणि आता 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 मी काय म्हणलो?
न?
आता म्हणलं का देऊ नको, तेव्हा म्हणलं का देऊ नको, आता दे म्हणलं का?
तेव्हा बी दीच म्हणत होतात आणि आता बी दीच म्हणतात.
हा हा,
पण अं, तेव्हा मग अं, माझ्या म्हणजे
तेव्हा अक्कल नव्हती तुला, स्पष्ट बोलूच नव्हतो त्यावेळेस. दिपाली मध्ये मला अक्कल नव्हती शिकायला. मग नाही खरं ह्याच शाळेत येत होतं, हुशार होती.
तेव्हा मला शाळेत काही येत नव्हतं.
पण काय असतं माहिती का, जो माणूस दुसऱ्याचं ऐकतो ना ऐकतो ना दुसऱ्याचं, तर ते ते आयुष्यात सक्सेस कधीच होणार नाही. ही दुसऱ्याचं ऐकणारी आहे. का ऐकणारी दुसऱ्या तुम्हाला ही बी सांगतो. त्यावेळेस बी असं झालं, मैत्रिणी म्हणल्या पुढच्या वर्षी पेपर देऊ म्हणून पेपर नाही दिले हिने. मैत्रिणी संग म्हणजे आपण संघ मग देऊ, तर अजून तिची सेकंड इयरचे पेपरच राहिलेत आणि मग थर्ड इयरचे. तर शाळा शिकून काय करायचं? शाळा शिकून दिपाली काहीच करायचं नाही. पण माझं असं म्हणणं होतं, त्या जसं दोन हजार अठरापासून म्हणतो मी की शाळा शिक, म- तुला काय लय मोठी नोकरीची अपेक्षा नाही मी म्हणत, शाळा शिकून घे.
हम्म हम्म.
याचं कारण काय आहे की वेळ अं, भविष्य आयुष्य मोठं आहे, खूप खूप आपल्या आयुष्यात व्हायचंय आणि ह्या वयात शिकलं पाहिजे. शिकून ठेवलेलं वायाला जात नाही. म्हणजे कसं होतं, कुठं बी उद्याच्याला काही ना काही करायचं असलं तर करायला कामात येतं. शिकावं म्हणजे नोकरी लागावं म्हणूनच नाही. म्हणून मी तुला म्हणत होतो शिक शिक शिक, अजून नाही शिकली ना आता म्हणती नाही पेपर मी दिले असते तर आता मला देता येत नाहीत आणि आता मला पस्तावा.
पेपरला जाऊन बसायला जमन का?
अरे पण आता आता ह्या टायमाला चांगलं नाही वाटत मला, वाटतं पेपर देणं शक्य नाही किंवा जाऊन दे आता काय हे वर्ष गेलं तर पुढं मग दीड दोन वर्षाचे पेपर होईन कम्प्लीट, पण तेच संघर्ष पाठीमागं केला असता.
पण असं असं करून जमन ना की पुढच्या वर्षीला श थर्ड इयरला ऍडमिशन घ्यायचं आ आणि ह्या सेमिस्टरचे विषय नंतर काढायचे ते त्या चालू मध्ये
कसं? हा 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 बघू आता काय होईल. आता तर आपल्याला आता बघा, आता तर कसं आहे, ह्या टायमाला पेपरला जाणं बसणं शक्य नाही.
बॅगचे पडल्यावाने.
आता मग बघू.
हा ना, इतक्या वेळ बसणं जमणारच नाही.
तर आता सगळेच खवळते ना अशा टायमाला. पी तुझे शिक हा म्हणजे कसं होतं, सगळेच म्हणले होते, आता काय शिकूच नका.
हा, एक तर शिकूच न तिकडचे जा खवळते जाऊ नको.
माझंच म्हणणं होतं की शिकून ठेवलेलं काय वायाला जात नाही, कधी ना कधी कामात येईन.
हा,
पण तिला एवढी शिक्षणाची किंमत कळली नाही पहिल्यापासून. दोन हजार अठरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत मी अजून तिला ते तीनच वर्ष काढायचं म्हणतोय. ज्यावेळेस आपली होती ना त्यावेळेस बारावीची पेपर तिने दिलते, त्यावेळेसच आमचं म्हणजे लग्न झालं होतं, असं काय अं, हरकत नाही म्हणायला. तर त्याच्यानंतर दोन हजार सतरा लग्न झालं बघा, सतरा ते पंचवीसमध्ये तीन वर्ष सुद्धा कंप्लीट नाही झाली. झाले कंप्लीट नाही. तर अं, मग ते कंप्लीट नाही झाले म्हणून मी तिला खवळतोय की तीनच वर्ष काढ म्हणलं होतं, ग्रॅज्युएशन कंप्लीट कर म्हणजे एक डिग्री होईल आणि काहीतरी भविष्यात काही बी कामात येऊ शकते नाही का. परत ते कसं आहे, तहान लागल्यावर विहीर खांद्यात मजा नाही तर ते. आणि आता मग ती पस्त होते, मग इतके दिवस काय जेवण करत होती का? खरं बोलल्यावर राग येतो. पण असो आता मी समजून सांगतोय. आणि आज सकाळ धरून म्हणते मी पेपर दिले असते बरं झालं असतं, पेपर दिले आणि एवढ्या वेळेस विचार केला असता तर. प्रत्येक गोष्ट मी सांगतो, लोकांची ऐकायची नाही, मनाचं करायचं. आपल्याला इच्छा असली ना ती गोष्ट करायची तर कुठेतरी फायदा झाला असता. तर विषय असाच आहे, दीपालीने असं बी ना लय नुकसान केलंय. आपल्या रानात झाडं जवळपास शंभर झाड लिंबूनीच होतं, पाणी नव्हतं ठीक आहे, पण काढू नको म्हणलं होतं.
चुकी माही होती का ते आता तुम्ही सांगतात.
झाडं काढायला कु नाही, खरं सांग झाडं कुणी काढली? खरं सांग, जाऊ दे प्रेमात सांग, का का लावले?
मीच लावले काढायला तुम्हाला. कशाला ठेवायचे तर पाणीच नव्हतं त्याला, आणि कशाला ठेवायचे होते मग?
अरे पण बरं नका ना दे ना, पण थांब म्हणलं होतं का नाही?
कुणी देत होतं का पाणी? हा,
थांब म्हणलं होतं का नाही? थोडं थांब म्हणलं होतं.
मला माहित होतं का पुढं असं काय होईल म्हणून.
राहू दे, मी काय म्हणलं, रानच पडीक पडतंय ना, पडू पडतं, आज करायला वेळ नव्हता, राहू दे म्हणलं होतं. तिने लगेच राग आला की लगेच जेसीबी लावली, सगळे झाडं उपटून काढली.
मग माझ्या रागातच असतं, मी सगळं हे करत असतो.
नुकसान नुकसान झालं, नुकसान आपलंच झालं. बरं व्हाय ना का, शाळेचं कॉलेजचं नुकसान, शाळा शिक्षिक म्हणलं नुकसान तुझंच.
होऊन दे. हा ते झालं माझ्याकडून, त्याला मी पस्तावते लय म्हणेल नाही मी पस्तावत.
लिंबू.
काय ठेवायच्या होत्या टाकल्या काढून.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. आता काय म्हणती, विराजचं नावच बदलायचं. एकदा विराजचं नाव टाकलं की पुन्हा नाव बदलायला येत नाही. ती म्हणती येतं येतं तर बदलिव.
येतं बदलायला येतं.
आधार कार्डवरचं नाव एकदा फिक्स झालेलं बदलायला,
मी विराज नकोच म्हणतो, कोण ठेवायचं सांगितलं तुम्हाला?
ऐक ना, विराज नाव एकदा टाकलं समजा तर पुन्हा बदलायला येत नाही.
येतं, मी विचारलंय अंगणवाडीत येतंय.
बरं येतं तर बदला.
हा
एखादी गोष्ट आहे ना आधार कार्डवर पडली ना ती बदलणं शक्य नसतंय. आणि एकदाच नाव ठेवायचं असतं. तिलाच मी म्हणलो होतो तुला जी नाव ठेवायची ठेव.
त्याचं नाव शिवांश ठेवा म्हणलं, तुम्हाला कोण विराज ठेवायचं सांगितलं?
विराज बी चांगलं आहे, शिवांश बी चांगलं आहे. ही म्हणत होती राजगुरू ठेवा. मग हिला बावकीत काही माणसं म्हणले बावकीत काही नाव आहे, काही पाहुण्याच्या पोरांची नाव आहेत. दुसऱ्याच्या नावाचं काय करायचं? तुला आवडलं तर ठेवायचं ना राजवीर नाव. तुला लगेच नको. मग शिवांश, मग शिवांश आणि राजवीर. आणि नंतर आता आम्ही ती दोन्ही नाव कट केले आणि काय ठेवलं विराज.
विराज.
आणि आता पुन्हा तिला ती नाव पटा, नाव पटण्यासाठी नसतं. आणि पटा तुला तुला आवडत नव्हतं ना पहिल्यांदाच निर्णय घ्यायचा.
मला ते पहिलंच नाव नाही आवडत विराज.
बरं आता मी निर्णय घेतला, विराज नाव ठेवलंय राहून त्याचं. दुसरं जी काय होईल ती तुझं तू स्वतः निर्णय घे, मी काहीच म्हणत नाही. मुलगी हो मुलगा हो, तुझं काय असेल भविष्यात जी नाव ठेवायची ती तू ठेव नाव.
हा बरे.
हा पण असं हर गोष्टीला नाही रे चिडचिड करायची. आता पेपरच नाही दिले, आता मला टेन्शनच आलं, आता मी दिले असते तर बरंच झालं असतं. मग एवढे मग पाठीमागचे सगळे दिवस गेले तवर. हा अठरा पण एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस.
पण आता फोन आलता म्हणून वाटतंय पु पुरी म्हणलं पेपर चालू आहे तर तू काय आहे ना.
पुरींचा फोन आला म्हणून टेन्शन. मग मी हेच म्हणतोय, तू लोकांचं का टेन्शन आता शिक यायला लागलंय तुला? तुझा निर्णय मनाचा निर्णय नसतो का?
मनातच आहे मला मस्त टेन्शन मला किती आले कालपासून. पण त्यांनी बी फोन केला ना की दीपाली पेपरला का नाही आलीस?
काय नाही दीपा, दीपा तुला सगळं दुसऱ्याचं ऐकायचं सवय, थोडं मनाचं ऐक.
गा बसा.
आता पुरींनी फोन केला म्हणून टेन्शन आलं, मग हिथून मागचे चार पाच वर्ष व्हायला गेले तेव्हा टेन्शन नाही आलं. तवर मी म्हणलं नाही तुला शिक. हा मी असं नाही म्हणे शिकून काय लय मोठा दिवा लावते का, असं कधी म्हणलं?
नाही म्हणून
अरे आशा माझ्या ह्याच असते, तू शिका. शिकल्याने काय तेव्हा नोकरीचं नाही असतं डोक्यात ठेवायचं एवढं की शिकलं म्हणजे नोकरीच लागावं म्हणून, पण थोडं ज्ञानिक होतं माणूस. तर ही लोकांचं ऐकून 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 अरे कधीतरी मनाचं ऐकायचं, कधी नवऱ्याचं तरी ऐकायचं, कधीतरी ऐक. पण ठीक आहे, गिरायक आलंय या गिरायक देऊन तुम्हाला कितीच ते काय म्हणतात ना,
हा जाऊन द्या, माझे पेपर चालून तुम्ही कथान सांगितलंय मला एवढं.
ते ती एक म्हणे ना, आणि दीपालीचं असं जीवन चाललंय की दुसऱ्याचं ऐकूनच चाललेलं आहे, त्याच्यामुळं ती थोडंसं मागं राहिलेली आहे. तिने जर पहिल्यापासून माझं किंवा तिचं स्वतःचं ऐकलं असतं ना, आतापर्यंत ती एकदम चांगल्या प्रकारे ती सक्सेस झाली असती.
मी हुशार होतो आहे ना गप पहिला.
हा, तू हुशार होती, लय हुशार आहे, अक्षर लिहायला, इंग्लिश वाचायला सगळी हुशारी. पण जितकं माणूस हुशार असतं ना तितकी त्याचा मेंदू गुडघ्यात असतो असं म्हणलं तरी हरकत नाही. हुशारी, अक्षर लिहायला, इंग्लिश बिंग्लिश सगळं जमतं, पण जितकं माणूस मला लय हुशार आहे, जमतं म्हणजे येतंय ना, पण काय दिवा लावला, काय उपयोग झाला त्या अक्षराचा?
जमत म्हणजे एकदा मागच्या पेपरला तुम्हाला नाही म्हटलं, सर आले सही करायला, अरे तुझं अक्षर लय छान आहे.
हा हा हा
म्हणलं आहे ना, पण कुठं दिवा लावला नाही अजून म्या.
हा. बरं जाऊन दे आता, लय मोठा हिडू झालाय, पुढच्या हिडू मध्ये बोलू आता. हा कर बाय, कर शेवट.
बाय.
ओके, शिका शिका.
शिकायचे आता मला, मग देणार मी पेपर का दिले तर. <laughs>